नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 3/3/2025 रोजी झालेल्या समाज कल्याण अधीक्षक या पदासाठी जो पेपर झालेला आहे त्याच्याविषयी काही प्रश्न आपल्याकडे विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत. त्या प्रश्नाचं तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये कशाप्रकारे प्रश्न येतात याचं तुम्हाला आकलन व्हावं म्हणून आपण हा व्हिडिओ टाकत आहोत. तर यामध्ये काही जीकेचे आणि काही मराठी ग्रॅमरचे प्रश्न आपल्याकडे आलेले आहे. तरी जास्त वेळ न लावता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, तर वमन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे, हा असा प्रश्न तुम्हाला मराठी ग्रॅमरमध्ये आला होता आणि त्याला तुम्हाला पर्याय दिलेले होते. बघा, होकारी, वांती, उलटी आणि चौथा पर्याय होता वरील सर्व. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल की वमन म्हणजेच ओकारी किंवा वांती किंवा उलटी म्हणजेच जे आपल्याला पर्याय दिले होते या पर्यायापैकी 4 नंबरचा पर्याय हा योग्य होता. काय, वरीलपैकी सर्व. वमन या शब्दाचा समानार्थी ओकारी, वांती, उलटी हे काय त्याचे समानार्थी शब्द आहे. दुसरा प्रश्न आपण बघूया, वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द, तर या शब्दासाठी काय आहे, तर तुमचं वाचन जरुरी आहे, कारण हा अंदाजे लावता येणार नाही. बघा, पर्याय काय दिले होते, कटोत्री, तुलसी, बागड आणि वरील नाही. तर वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द होता तुलसी. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, गजत लक्ष्मी म्हणजे काय? गजत लक्ष्मी म्हणजे काय असा तुम्हाला शब्द दिलेला होता आणि पर्याय दिलेले होते 4. बघा काय पर्याय होते, हत्तीसह असलेली लक्ष्मी देवी, हरिणासह असलेली लक्ष्मी देवी, वरील दोन्ही किंवा यापैकी नाही, असे 4 पर्याय तुम्हाला दिले होते. आणि गजत लक्ष्मी म्हणजे काय, तर शब्दशः अर्थ जरी लावला तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढता येईल. गजत लक्ष्मी म्हणजे हत्तीसह असलेली लक्ष्मी देवी. पुढचा प्रश्न आपण बघूया. हा सुद्धा मराठी ग्रॅमरमधलाच प्रश्न होता बघा, म्हणजे लेखक आणि त्याचे टोपण नावे, त्यापैकी हा प्रश्न होता की छोटा गंधर्व हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? मग 4 पर्याय तुम्हाला दिले होते आणि त्यापैकी काय करायचं होतं, योग्य उत्तर तुम्हाला काढायचं होतं. छोटा गंधर्व, मग 4 पर्याय काय होते बघा, शांता शेळके, सौदागर नागनाथ गोरे, हे इसावती झालेले ते इरावती कर्वे आणि भालचंद्र नेमाडे, असे 4 पर्याय तुम्हाला दिले होते. आणि छोटा गंधर्व हे कोणाचं टोपण नाव आहे असं तुम्हाला विचारलं होतं. म्हणजे टोपण नाव हे छोटा गंधर्व हे टोपण नाव आहे, पण त्यांचं ओरिजिनल नाव काय होतं, तर सौदागर नागनाथ गोरे. सौदागर नागनाथ गोरे यांचं काय छोटा गंधर्व हे टोपण नाव होतं. आता याच्यामध्ये पहा, शांता शेळके यांचं काय टोपण नाव होतं, मग आता बघा, खाली मी दिलेलं तुम्हाला कवयित्री शांता शेळके यांनी गीतकार म्हणून काम करताना डॉक्टर वसंत अवसरे हे टोपण नाव धारण केलं होतं. काय? शांता शेळकेने त्यांचं जर तुम्हाला टोपण नाव विचारलं तर त्यांचं टोपण नाव काय होतं? डॉक्टर वसंत अवसरे. हे टोपण नाव त्यांनी कधी धारण केलं होतं? ज्यावेळेस त्या गीतकार म्हणून काम करत होत्या. त्यानंतर बघा, भालचंद्र नेमाडे यांचं सुद्धा टोपण नाव काय होतं? भागवत वना नेमाडे हे त्यांचं भालचंद्र नेमाडेचं टोपण नाव होतं. काय? भागवत वना नेमाडे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अनंत घोलप यांचं टोपण नाव काय होतं? अनंत घोलप यांचे टोपण नाव विचारलेले बघा, तर पर्याय बघा तुम्हाला दिलेले अनंत फंदी, कुसुमाग्रज, ग्रेस आणि गोविंदग्रज. तर अनंत घोलप यांचं टोपण नाव काय आहे? अनंत फंदी हे त्यांचं टोपण नाव होतं. आता बघा, इथं टोपण नाव दिलेले, कुसुमाग्रज हे टोपण नाव आहे. कोणाचं टोपण नाव आहे? तर त्यांचं नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर. हे विष्णू वामन शिरवाडकर यांचं कुसुमाग्रज हे टोपण नाव आहे. कवी ग्रेस तर यांचं नाव काय होतं? माणिक सीताराम गोडघाटे. माणिक सीताराम गोडघाटे यांचं टोपण नाव काय होतं? कवी ग्रेस होतं. त्यानंतर गोविंदाग्रज हे कोणाचं टोपण नाव आहे? तर राम गणेश गडकरी. राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव काय होतं? गोविंदाग्रज. आणि आपल्याला प्रश्न काय विचारला होता? अनंत घोलप यांचं टोपण नाव काय आहे? तर अनंत फंदी. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? सातपुडा पर्वत आहे त्यामधील सर्वोच्च शिखर विचारलं तुम्हाला कोणतं आहे? पर्याय बघा काय आहे? अमरकंटक, जरगा, धुपगड आणि दिलवाला. तर बघा, याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, धुपगड हे काय आहे? सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. मग आता हे अमरकंटक आणि जरगा, दिलवाला हे कुठल्या पर्वतातील शिखर आहेत? तर बघा, आपण थोडीफार माहिती घेतलेली अमरकंटकबद्दल. हे अमरकंटक जे आहे तर हे कुठल्या पर्वतात आहे? मैकल पर्वत रांगामध्ये स्थित आहे. हे विंध्य पर्वत आणि सातपुडा पर्वत, विंध्य पर्वत आणि सातपुडा पर्वताच्या मिलनबिंदूवर स्थित आहे. कोणतं? अमरकंटक हे. त्यानंतर हे जरगा शिखर जे आहे हे कोण्या पर्वतावर आहे? ते अरवली पर्वतरांगामध्ये सर्वात उंच शिखर आहे. कोणतं? जरगा शिखर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेतील भाग 2 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? भाग 2 विचारले तुम्हाला कशाशी संबंधित आहे? पर्याय दिले होते मूलभूत अधिकार, त्यानंतर नागरिकत्व, मार्गदर्शक तत्व आणि वरील नाही. तर राज्यघटनेतील, भारतीय राज्यघटनेतील भाग 2 कशाशी संबंधित आहे? तर पर्याय नंबर 2 त्याचं उत्तर होतं नागरिकत्वाशी संबंधित आहे. आता हे मूलभूत अधिकार आहे तर हे राज्यघटनेतील, भारतीय राज्यघटनेतील कितव्या भागामध्ये येतं? तर मूलभूत अधिकार हे भाग 3च्या संबंधित आहे आणि अनुच्छेद 12 ते 35 मध्ये मूलभूत अधिकार आपल्याला दाखवलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
1905च्या बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती कोण आहे? 1905मध्ये जी बंगालची फाळणी झाली ह्या फाळणीसाठी जबाबदार व्यक्ती कोण आहे असा तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता आणि पर्याय तुम्हाला दिले होते Lord Wellesley, Lord Lytton, Lord Curzon आणि लॉर्ड मेयो. तर जबाबदार कोण होतं बंगालच्या फाळणीसाठी? लॉर्ड कर्झन हे त्याचं योग्य उत्तर आहे, पर्याय नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, राज्यघटनेतील कोणत्या कलमांतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतं? कोणत्या कलमांतर्गत अर्थसंकल्प सादर करतं? तर बघा पर्याय आहे 300, 200, 202, 155. तर ते कलम 202 या अंतर्गत राज्य सरकार काय करतं? हा अर्थसंकल्प सादर करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, कृष्णा नदीविषयी एक योग्य विधान ओळखा असा प्रश्न तुम्हाला कृष्णा नदीवर आलेला होता आणि त्याच्याविषयी एक योग्य विधान ओळखायचं आहे. बघा काय विधान दिलेलं तुम्हाला, कृष्णा नदी दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी आहे. त्यानंतर कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी 282 किलोमीटर आहे. आणि तिसरं विधान दिलं होतं, कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर हे आहे. तर बघा हे जे वर तीन विधानं दिलेली कृष्णा नदीविषयी एक योग्य विधान ओळखा असं त्यांनी विचारलेलं आहे, परंतु जे तिन्ही विधान आहे हे कृष्णा नदीविषयी योग्यच आहे, कारण कृष्णा नदी दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी आहे, तिची लांबी महाराष्ट्रातील 282 किलोमीटर आहे आणि तिचं उगमस्थान हे महाबळेश्वर आहे. म्हणून याचं उत्तर काय आहे? वरील सर्व बरोबर आहे, म्हणजे पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कधी सुरू झाली? 4 पर्याय तुम्हाला दिले होते आणि लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कधी सुरू झालेली? जुलै 2024मध्ये. पर्यायामध्ये तुम्हाला दिलं होतं जुलै 2024, ऑगस्ट 2024, मे 2024 आणि जानेवारी 2024. तर ती सुरुवात कधी झालेली आहे? जुलै 2024मध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, ब्लड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट कोण आहे? ब्लड बँक ग्रुप याचे अध्यक्ष कोण आहेत सध्याचं असं तुम्हाला विचारलेलं आहे. आणि पर्याय तुम्हाला 4 होते, प्रदीप मल्होत्रा, अजय बंगा, अजय मल्होत्रा आणि वरील नाही. तर ब्लड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट कोण आहे? तर अजय बांगा हे काय आहे? सध्याचे प्रेसिडेंट म्हणजे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न, भारत देश हा प्रदूषणामध्ये कोणत्या क्रमांकावर आहे? प्रदूषणावर कोणत्या क्रमांकावर आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि पर्याय दिलेले 5व्या, 8व्या, 4थ्या, 3ऱ्या. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, तिसऱ्या क्रमांक. भारत देश हा प्रदूषणामध्ये कोणत्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या क्रमांकावर आहे. मग पहिल्या क्रमांकावर जर आलं तर कोणता देश आहे? तर बांगलादेश आहे. आणि दुसऱ्या स्थानावर पाकिस्तान, तिसऱ्या स्थानावर भारत आलेला आहे. म्हणजे सर्व आपल्या जवळपासचे देश आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, आयुष्यमान भारत योजना कोणत्या वयोगटाशी संबंधित आहे? भारतामध्ये जी आयुष्यमान भारत योजना निघलेली ही कोणत्या वयोगटाशी संबंधित आहे असा प्रश्न तुम्हाला आला होता. वय तुम्हाला दिले होते 50 वर्ष, 70 वर्ष, 40 वर्ष आणि 55 वर्ष. तर आयुष्यमान भारत योजना कोणत्या वयोगटाशी संबंधित आहे? तर 70 वर्ष वयोगटाशी संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, की एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून द्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.